नमस्कार, मी doctor Prajakta Ravi Bhad Ayurveda for healthy living या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की हिवाळ्यात गव्हाच्या पोळीपेक्षा बाजऱ्याची भाकरी का बरं खायला पाहिजे. बाजरा या धान्यामध्ये खूप जास्त फायबर असतात, त्यामुळे ज्या पेशंटला मलबद्धता किंवा कॉन्स्टिपेशन आहे त्यांचे कॉन्स्टिपेशन कमी व्हायला मदत करते. तसेच यात लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया असतात, जे खूप चांगले प्रोबायोटिक देखील आहे. त्यामुळे लोकांची किंवा पेशंटची गट हेल्थ चांगली होते, म्हणजेच आतड्यांची शक्ती वाढते. त्यामुळेच फिशर किंवा पाईल्स असे काही आजार असणाऱ्या पेशंटनी तर नक्कीच बाजऱ्याची पोळी किंवा भाकरी खायला पाहिजे. बाजरा या धान्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे, म्हणजेच हे धान्य खाल्ल्यानंतर रक्तातील साखर लवकर वाढत नाही. त्यामुळे डायबिटीसचे पेशंटसुद्धा हे धान्य आपल्या जेवणात खाऊ घेऊ शकतात. त्याची भाकरी खाल्ल्यामुळे डायबेटिक पेशंटलाही चांगला लाभ मिळतो. बाजरा या धान्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आयरन, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, जे की शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फार फायदेशीर आहेत. त्यामुळे बाजऱ्याची भाकरी खाल्ल्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर किंवा रोगप्रतिकारशक्ती वाढते. बाजऱ्यामध्ये असणाऱ्या अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीजमुळे म्हणजेच सूज कमी करण्याच्या शक्तीमुळे हिवाळ्यात होणारे फुफ्फुसाचे आजार कमी होतात, त्यांचे लक्षणे कमी जाणवतात, जसं की अस्थमा, ब्रॉन्कायटिस यांचा होणारा त्रास कमी होऊ शकतो. बाजऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात बायोटीन आणि रायबोफ्लेविन असतात, जे की आपल्या केसांची काळजी घेण्यासाठी अत्यंत आवश्यक असे मिनरल्स आणि विटॅमिन्स आहेत. आता हिवाळ्यात केस गळण्याची समस्या फार उद्भवते, तर ही समस्या कमी करण्यासाठी बाजऱ्याची भाकरीचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. अशा प्रकारे बाजऱ्याच्या भाकरीचा आपल्या जेवणात समावेश करून हिवाळ्यात उद्भवणारे बरेचसे आजार आपण कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. अशाच काही टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. Thanks for watching. धन्यवाद.